नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. मावळ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आज माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरं म्हणजे अतिशय व्यस्त शेड्यूल असल्यामुळे वेळ देऊन देखील आज ती पाळता येत नाही त्यांना असं म्हणूया. गाडीतच ही मुलाखत घेण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. पाटील साहेब, मला आहे ना खरं म्हणजे विविध मुद्द्यांवर चर्चा करायची. तत्पूर्वी सध्या मावळ लोकसभा निवडणुकीचा जो प्रचार आहे पनवेल विधानसभा पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये तो जवळपास पूर्णत्वास आलेला आहे. उद्या आदित्य ठाकरे यांची रॅली देखील या ठिकाणी होणार आहे. कशा रीतीनं लोकांचा प्रतिसाद मिळतो आहे आपल्याला?
नमस्कार. पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या एकंदर आजच्या प्रचाराच्या घडामोडी आपण बघितल्या तर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढलेला आहे. कधी नव्हे ते शहरी पट्ट्यामध्ये देखील आमचे कार्यकर्ते 3-3, 4-4 वेळा मतदार राजापर्यंत पोहोचलेले आहेत. जनतेचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे, निशाणी मशाल यांना मिळताना आपण बघतोय. आणि एक सुखद असा अनुभव या निवडणुकीच्या प्रचार मोहिमेमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळतोय, जो खरं तर पनवेल परिसरामध्ये सध्याच्या कालखंडामध्ये दुर्मिळ झालेला होता, पण अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो.
उद्या रॅली देखील आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये स्वतः आदित्य ठाकरे येणार आहेत. कशा रीतीनं असणार आहे ते नियोजन?
आपण बघितलं की आदित्यजींच्या रोड शोच्या तयारीसाठी शेतकरी कामगार पक्षाची बैठक आज तातडीनं बोलावलेली होती आणि पक्ष कार्यालयात जो नजारा होता तो आपण अनुभवलात, बघितलात. निश्चितपणानं अतिशय भव्य दिव्य आणि उत्स्फूर्त अशी रॅली या ठिकाणी खारघर आणि कामोठ्यामध्ये आपल्याला अनुभवायला मिळेल. जनतेचा जो प्रतिसाद या ठिकाणी उमेदवार असतील किंवा आम्ही मंडळी फिरतोय आम्हाला मिळतोय तो बघितला तर उद्या खारघर आणि कामोठेकर निश्चितपणानं आदित्यजींसाठी रस्त्यावर येतील असा विश्वास मला वाटतो.
बरं पाटील साहेब, खरं म्हणजे अपेक्षित नसेल प्रश्न तुम्हाला, परंतु मला वेगळा प्रश्न विचारायचा आहे की कोकण शिक्षक मतदारसंघाची निवडणूक होती त्यावेळेला तुम्हाला स्वतः भारतीय जनता पार्टीकडनं ऑफर आली होती असं ऐकून आहे आणि तुमच्या कार्यकर्त्यांना इच्छा देखील होती की बाबा तुम्ही त्या पद्धतीने ती ऑफर स्वीकारावी. काय झालं होतं नक्की?
नाही, मी ह्या बाबतीत बोलणं उचित नाही आहे, कारण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुणीतरी आपल्याला पक्ष सोडून इतरत्र येऊन पद घ्या सांगणं हे अपमानास्पद वाटतं, त्याच्यामुळे त्या विषयाची काही चर्चा मी करत नाही.
बरं पाटील साहेब, अजून एक गोष्ट विचारायची आहे की बाबा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्त्यांना अतिशय प्रामाणिक असतो. मला वडील सांगायचे, माझे BK राजे माझे वडील, की म्हणजे जेव्हा शिवसेना म्हणजे प्रमुख बाळासाहेब ठाकरे सांगायचे, अगोदर तुम्ही ना प्रामाणिकपणे काम करायचं आहे ना ते शेतकरी कामगार पक्षातनं शिका आणि नंतर तुम्ही आमच्याकडे, असं ते बोलायचे. म्हणजे एवढा प्रामाणिकपणे तो कार्यकर्ता काम करत असतो. परंतु सध्या जे राष्ट्रीय पक्ष असतील किंवा राज्यस्तरावरील मोठे पक्ष असतील त्यामध्ये नेहमीच प्रादेशिक पक्षांची ना गळचेपी होताना दिसते आणि त्यामुळे ना जो कार्यकर्ता असतो प्रादेशिक पक्षातला त्याला असं भवितव्याची थोडीशी चिंता वाटत असते. आणि अशा वेळेला शेतकरी कामगार पक्षाने देखील एखाद्या राष्ट्रीय पक्षात विलीन व्हावं किंवा राज्यस्तरीय जो एखादा पक्ष असेल त्याच्यामध्ये विलीन व्हावं अशी चर्चा देखील चालायची. आजच स्वतः या ठिकाणी शरद पवार यांनी असं एक वक्तव्य केलेलं की हे सगळ्या प्रादेशिक पक्षांची एक मोठ या ठिकाणी बांधली पाहिजे. तुम्हाला असं वाटतं काय शेतकरी कामगार पक्षासाठी ही वेळ आलेली आहे असं म्हणता येईल?
नाही, मी जो विचार करतो किंवा पवारसाहेबांचं जे बोलणं मला समजलं, त्यांनी जयप्रकाश नारायणांच्या आंदोलनाचा आणि तत्कालीन राजकीय परिस्थितीचा उल्लेख केला, ज्याच्यामध्ये पक्ष विलीन न होता सोबत त्या ठिकाणी एकत्र काम करत होते जनता दलाच्या माध्यमातून. आणि ती ज्यावेळेस आणीबाणीच्या विरोधात सारे होते ते एक विचारांना आलेले होते. आम्हीही काही विचारांवर चालणारी मंडळी आहोत, त्याच्यामुळे आम्ही आपला पक्षाचं जे तत्त्वज्ञान आहे, विचार आहेत, त्याला अनुसरून काम करतो. अर्थात आज आघाडी युती ही अपरिहार्यता झालेली आहे आणि त्यानुसार आम्ही काम करतोय, पण आमच्या कामाची पद्धती आणि आमचा विचार हा कायम असल्यामुळे कुठंतरी विलीन व्हावं किंवा कुठल्या पक्षात जावं असा विचारही माझ्या आणि माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनाला शिवत नाही. ही वस्तुस्थिती आहे. काही ठराविक लोकांच्या मनामध्ये तो विचार कदाचित आलासुद्धा असेल, पण माझ्यापर्यंतच काही ते विषय आमच्या कोणी सहकार्याने काढले नाहीत.
बरं, आता म्हणजे मोदी सरकार जे आहे हे राष्ट्रीय सुरक्षा असेल, विकास असेल या नावावर सध्या मतदारांना आव्हान करत आहे. त्यांचं म्हणणं आहे की बाबा जेव्हापासून म्हणजे मोदी सरकार किंवा केंद्रात भारतीय जनता पार्टी मोदींच्या नेतृत्वाखाली आली तेव्हापासून राष्ट्रीय सुरक्षेच्या बाबतीत कठोर पावली घेण्यात आलेली आहे. म्हणजे बॉम्बस्फोट असो वगैरे इतर सरकारच्या काळात व्हायची, परंतु आता तुम्हाला ते पाहत नाही. शिवाय म्हणजे आता केंद्रात सत्तेवर मोदी सरकार जेव्हापासून आले तेव्हापासून राम मंदिराचा प्रश्न तो मार्गी लावण्यात यशस्वी झालेला आहे. असे विविध मुद्दे आहेत ना, त्याच्यावरच आता ते या ठिकाणी मतदारांना या ठिकाणी मतदान करण्यासाठी आवाहन करत आहेत. तुम्हाला काय वाटतं, कुठले मुद्दे त्यांचे बरोबर आहेत, कुठले योग्य आहेत? तुमची या संदर्भात काय भावना आहे नेमका?
नाही, मुळात धर्म आणि राजकारण हे अलिप्त असलं पाहिजे. मी स्वतः हिंदू आहे आणि हिंदू असल्याचा निश्चितपणानं मला अभिमान पण आहे, पण राजकारण किंवा समाजकारणात असताना मी हिंदू, कोणी मुसलमान, कोणी ख्रिश्चन हा विषय येऊ नये. मी आपल्याला आत्ताच सांगतो की खारघर सेंट्रल पार्कला मध्यंतरीच्या काळात महाराष्ट्र राज्य वारकरी महामंडळाच्या वतीनं एक महासप्ताह साजरा केला गेला.
या महाहरिनाम सप्ताहामध्ये आम्ही आमचा खारीचा वाटा उचलला, आम्हाला त्या मंडळींनी संधी दिली. त्यानुसार शेवटी ते हिंदू म्हणून माझं मनामध्ये जे हे आहे किंवा व्यक्तिगत आयुष्यामध्ये जे आहे त्याचं ते परिणिती होती. आम्ही चांगलं काम केलं, पण राजकारण धार्मिक आधारावर असू नये. ह्या एकंदर परिसराचा आपण अभ्यास केला तर शेकडो वर्षापासून या ठिकाणी हिंदू, मुसलमान, शीख ही लोकं, ख्रिश्चन्स असतील, बौद्ध असतील, जैन असतील, हे सारे गुण्यागोविंदानं नांदतायत. आपण नावडे तळोजाचे लोकं आहोत. आपल्याला अनुभव आहे की तळोजाचा मुसलमान समाज आणि त्या परिसरातले आपले सर्वसामान्य हिंदू यांचं नातं किती घट्ट आहे. तक्का किंवा पनवेलच्या मोहल्ल्यातल्या मुसलमानांचं पनवेल शहरातल्या लोकांशी किती दृढ नातं आहे हेही आपल्याला माहिती आहे. धर्म वेगळा आणि राजकारण वेगळा. प्रत्येकानं वैयक्तिक आयुष्यामध्ये आपलं धर्म जपला पाहिजे. आपण जसं त्या ठिकाणी भजन कीर्तन करतो, सप्ते करतो, आपल्या धार्मिक स्थळांना जातो, तद्वत मुसलमान मंडळी नमाज अदा करत असतात, त्यांच्या धार्मिक स्थानांना जात असतात. ह्याचा आणि राजकारणाचा अर्थार्थी काही संबंध असू नये असं माझं मत आहे.
बरं, विकासाच्या बाबतीत मोदी सरकार जे सांगते ते तुम्हाला खरं वाटतं का?
आपण जर बघितलं तर मोदी सरकारमधल्या फक्त एक नितीन गडकरी साहेबांनीच काम केलेलं आहे. बाकी इतर खात्यांची परिस्थिती बघितली तर कुठं असा विकास दिसत नाही. रस्त्यांच्या बाबतीत जो फिनॉमिना, जे धोरण नितीन गडकरी साहेबांनी उच्चारलं त्याच्यातून निश्चितपणानं रस्त्यांची जे प्रकल्प सुरुवातीपासून कार्यान्वित व्हायचे होते त्याला निश्चितपणानं गती मिळाली आणि रस्त्यांचं काम नितीन गडकरी साहेबांनी द्रुतगतीनं केलं हे मान्यच करायला पाहिजे, त्याचं काही दुमत असायचं कारण नाही. पण बाकी विकास आपण म्हणायला गेलो तर विकास हा एक वेगळा कन्सेप्ट आहे. विकासामध्ये देशातल्या सर्वसामान्य माणसाचा विकास अपेक्षित आहे. त्या बाबतीत त्या निकषावर मोदी सरकार विकासाचा नावे उच्चारही करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. विकास ठराविक काही उद्योगपतींचा झाला, भाजपच्या काही मंडळींचा झाला, पण देशाचा गरिबीचा रेशो जो आहे तो वाढला. BPL खाली राहणाऱ्या लोकांची टक्केवारी वाढली, अर्धपोटी राहणाऱ्या लोकांची टक्केवारी गेल्या 10 वर्षात वाढली. ही वस्तुस्थिती आहे आणि ती सरकारी अहवालात स्पष्ट होते. त्याच्यामुळं जो दिखावा केला जातोय तो विकास वगैरे काही विषय प्रत्यक्षात आहे असं मला वाटत नाही. विकासाला जे मानीव मूल्यांकनं असतात त्याच्यामध्ये भारत आज पहिल्यापेक्षा पिछाडीला गेलेला आहे, ही परिस्थिती आहे.
बरं, लोकनेते दिबा पाटील यांच्या नामकरणाचा जो विषय आहे तो सातत्यानं या ठिकाणी नेहमी चर्चेत असतो. इथल्या लोकांचा तो एक भावनिक मुद्दा आहे.
परवाच्या दिवशी जेव्हा देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हा आले होते, त्यांनी सांगितलं की बाबा इथे दिबा पाटलांचंच नाव या विमानतळाला देण्यात येईल असं बोललं जातं. परंतु विरोधी पक्षाकडनं म्हणजे सातत्याने आपल्याकडनं मात्र आहे ना याविषयी टीका केली जाते की अजून देखील दिलं जात नाही. एकीकडे ते म्हणतात की आम्ही देणारच आहोत आणि तुमच्याकडनं टीका होत असते. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या बाबतीत? म्हणजे खरोखरच त्यांचं नाव देण्याची इच्छा असून देखील तुम्ही टीका करता असं ना म्हणता येणार का?
मी आपल्याला सांगू इच्छितो, जर खरोखरच भाजपवाल्यांचा तो अजेंडा असता तर ज्यावेळेस अटल सेतूचं उद्घाटन करायला दस्तूरखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर 2 लाखाच्या जमावासमोर भाषण करतात तेव्हाच त्यांनी तो जाहीर केला असता. कारण राजकारणासाठी प्रत्येक गोष्टीचा मायलेज घ्यायची भाजप सरकारची पद्धत आहे. आपण बघतोय शेतकरी कांदा निर्यात बंदी केल्यामुळे नाराज आहेत असं बघून ऐन निवडणुकीच्या काळात कांदा निर्यातीला परवानगी दिली 40% लेवी लावून, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याचा फायदाही होणार नाही आणि आपण निर्णय घेतला असंही होईल अशी परिस्थिती आहे. तद्वत जर यांना खरोखर दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचं असतं तर त्यांनी त्याच मेळाव्यात ते जाहीर केलं असतं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. कारण मागच्या वेळेला आपण अनुभवलं की JNPTच्या प्रकल्पग्रस्तांना त्या ठिकाणी मोदींनी इरादापत्र दिले प्लॉटचे. आजही त्या बांधवांना भगिनींना 12.5% प्लॉट JNPTच्या प्रकल्पग्रस्तांना मिळालेले नाहीत. त्याच्यामुळं पंतप्रधान मतांसाठी किंवा भाजप स्पेसिफिक काही गोष्टी मीडियाच्या माध्यमातून बरोबर त्या क्षणाला जाहीर करतं. ह्या ठिकाणी त्यांना द्यायचं असतं मनापासून तर अटल सेतूच्या उद्घाटनाच्या वेळीसच नवी मुंबई या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देतो म्हणून त्यांनी जाहीर केलं असतं. आत्ता जे आंदोलनं होतात, लोकभावना जी आहे ते बघून निवडणुकीमध्ये नव्या मुंबईच्या मतदारसंघात, ठाण्यात, रायगडात, पालघरात याचा फटका आपल्याला सहन करावा लागेल अशी त्यांची धारणा झाली असावी पक्की, आणि म्हणून त्यांनी ते आपलं जाहीर केलेलं आहे. त्याच्यामागे काही वास्तव किंवा हे असेल असं मला वाटत नाही.
बरं, सध्या जो महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत संजय वाघेरे, तर इथे ना शिवसेना आहे ना, दोन्ही शिवसेना त्या प्रमाणात म्हणजे शेतकरी कामगार पक्षाच्या प्रमाणात कमी आहे, फारच कमी असं म्हणता येईल. आणि सध्या इथे दिसतंय अगदी कोणी कबूल करेल की या महाविकास आघाडीच्या मध्ये सर्वात जर म्हणजे या ठिकाणी ताकद जर कोणी लावली असेल तर ती शेतकरी कामगार पक्षाने, म्हणजे तुम्ही लावलेलं. आणि त्याच्यामध्ये प्रमुख या ठिकाणी बाळाराम पाटील आहेत, हे कोणीही सांगू शकेल. म्हणजे अगदी कार्यकर्त्यांना अगदी भेटीगाठी असतील किंवा संपूर्ण नियोजन असेल, या संदर्भात तुम्ही आघाडीवर. आता मला दुसरा प्रश्न असा विचारायचा की म्हणजे थोडक्यात इथे मावळमध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जर महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तर विधानसभा निवडणुका अगदी खूप लवकरच आलेल्या आहेत, 2-3 महिन्यामध्ये कदाचित त्याविषयी देखील घोषणा करण्यात येईल. मग त्यावेळेला महाविकास आघाडीतर्फे दावेदार हा शेतकरी कामगार पक्ष असं म्हणता येईल का? म्हणजे त्याला मला दोन कारणं विचारायची, खरं म्हणजे लांबून होईल. एक तर शिरीष घरत आहेत ना, ते देखील या ठिकाणी इच्छुक आहेत असं मी ऐकतोय. आणि शिवाय लीना गरड यांनी जो खारघर कॉलनी फोरम जो पक्ष ज्यावेळी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला त्यावेळी त्यांना कुठेतरी विधानसभेच्या आमिष दिलेलं आहे किंवा विधानसभेच्या विषयी त्यांची बोलणी झाली अशी चर्चा होते. तुम्हाला काय वाटते या सगळ्याविषयी?
आपण बघत असाल की राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर पनवेल उरणमध्ये राज्यात प्रथमतः महाविकास आघाडी तालुका स्तरावर स्थापन झाली आणि गेले 5 वर्ष आम्ही साधारण चांगल्या पद्धतीनं काम करतोय. महाविकास आघाडी म्हणून आज आम्ही लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जातोय आणि हे सामोरं जात असताना या ठिकाणी पनवेल उरणमध्ये जो शेतकरी कामगार पक्ष आहे तो प्रमुख घटक महाविकास आघाडीचा आहे आणि त्या नात्यानं आम्ही मंडळी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करतोय. अर्थात आम्ही प्रमुख घटक असल्यामुळे आमची ती जबाबदारी आहे आणि आम्ही शेतकरी कामगार पक्ष म्हणून एखादी गोष्ट अंगीकारली, ठरवली की ते पूर्णांशानं करायची आमची परंपरा आहे. त्यानुसार आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संजोग वाघेरे, निशाणी मशाल यांचं काम प्रभावीपणानं आणि पूर्ण क्षमतेनं करतोय. आज माननीय विवेकानंद पाटील साहेबांच्या गैरहजेरीमध्ये शेतकरी कामगार पक्षाची पनवेल उरणची जबाबदारी मी मागं चिरनेरलाही मेळाव्यात सांगितलं होतं की प्रभू श्रीरामांच्या गैरहजेरीत भरतानं जसे त्यांचे जोडे समोर ठेवून राज्य चालवलं होतं तसं Vivek Patil, on behalf of Vivek Patil मी पक्षाची जबाबदारी सांभाळण्याचा प्रयत्न करतोय आणि कार्यकर्ते अतिशय जोमानं या साऱ्या मोहिमेमध्ये काम करतायत. आमच्यामध्ये कुठं खुटतुट किंवा काही भेद मतभेद नाही आहेत, काही वेगळे विचार नाही आहेत. सर्व समावेशक आणि सर्वांच्या विचारानं आम्ही पक्ष चालवतोय. अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यकर्ते काम करतायत आणि पक्षाची परिस्थिती सुधारताना दिसते. अगदी 9 शहरं जी आहेत त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल तळोजा फेज 1 फेज 2ला शेका पक्षाचे दोन्ही कार्यालयाचा उद्घाटनाचा कार्यक्रम असेल, अतिशय जोमानं लोकं आमच्याच बरोबर येत आहेत. आज खारघरमध्ये शेका पक्ष काट टाकून उभा राहिलेला आहे. नवीन पनवेल खांदा कॉलनीत आम्ही जोमानं काम करतोय. या साऱ्या ठिकाणी काम करत असताना मी आपला एक पक्षाचा बाबा कार्यकर्त्यांचा कोऑर्डिनेटर, समन्वयक म्हणून काम करतोय. ती माझी जबाबदारी आहे. ह्याच कार्यकर्त्यांनी कोकणच्या 750 किलोमीटर कार्यक्षेत्रात अगदी 6-6 महिने काम करून मला विधान परिषद सदस्य बनवलेलं होतं आणि प्रत्येक याला अगदी अतिशय प्रेम जिव्हाळा दिलेला आहे. त्याच्यामुळे या कार्यकर्त्यांच्या राजकीय भवितव्याची खात्री त्यांना देणं, ते सांभाळणं हे माझं कर्तव्य आहे. या भावनेनं मी काम करतोय. निश्चितपणानं आम्ही काम करतोय ते विधानसभा किंवा पुढे महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती हा कुठलाही मनात विचार न आणता आज लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जातोय, लोकसभेचं काम करतोय. लोकसभेनंतर यथावकाश जेव्हा वेळ येईल त्यावेळेस महाविकास आघाडीतल्या साऱ्या घटक पक्षांना घेऊन बसू, सगळ्यांच्या विचारानं आम्ही निर्णय घेऊ. अर्थात महाविकास आघाडीमध्ये कुठल्या जागा विधानसभेच्या कुणाला सोडाव्यात हा महाविकास आघाडीच्या कोर कमिटीचा विषय आहे. आमच्या पक्षाचे सरचिटणीस जयंतभाई पाटील त्या ठिकाणी त्या बैठकीमध्ये पक्षाची भूमिका मांडतील आणि जो काही निर्णय होईल त्याप्रमाणे अंमलबजावणी होईल. आज आपण सांगता तसं निश्चितपणानं शिरीष घरत यांचे भावी आमदार म्हणून बॅनर्स या मतदारसंघामध्ये लागलेले होते, पण राजकारणामध्ये असणाऱ्या प्रत्येक माणसाला महत्त्वाकांक्षा असते, ॲम्बिशन्स असतात, त्याच्यामुळे त्यांनी बॅनर लावले तर काही तो गुन्हा आहे किंवा चुकीचा आहे असा मला वाटत नाही. पण शेवटी आम्ही देखील वर्षानुवर्ष काम करतोय. शेका पक्षाच्या ज्या काही हिताच्या गोष्टी आहेत त्या जपण्याचं काम पक्षाचं आहे आणि योग्य त्या फोरमवर मी काही शिरीष घरतांसारखा बॅनर लावणार नाही किंवा असं तुमच्याजवळ बोलणार नाही. योग्य फोरमवर आम्ही आमची बाजू मांडू आणि जो काही निर्णय होईल त्याप्रमाणे अंमल होईल.
बरं, खरं म्हणजे ना देशाचं जे राजकारण आहे ना ते बाकीच्या अनेक मुद्दे असतील, परंतु महाराष्ट्राचं राजकारण खूप वेगळं आहे. या ठिकाणी म्हणजे जे पक्षफोडीचा विषय असेल किंवा या ठिकाणी घराघरामध्ये वाद निर्माण झाले हे विषय असतील, तुम्हाला काय वाटतं या सगळ्यामुळे सामान्य मतदारामध्ये त्याचा प्रभाव पडलेला आहे का? हे वातावरण सध्याचं महाविकास आघाडीच्या बाजूने आहे की महायुतीच्या बाजूने आहे? 400 पारचा जो नारा आहे तो किती सत्यात उतरू शकेल खाली? ओके ओके हो.
आपण बघतोय की महाराष्ट्राला ही गोष्ट मानवणारी नाही आहे. महाराष्ट्रातलं एकंदर वातावरण आता बघतोय, मानलं पाहिजे शरद पवार साहेबांना 84व्या वर्षी जो प्रचंड काम ते करतायत आणि ज्या पद्धतीनं या राज्यातलं राजकीय वातावरण, समीकरण, सामाजिक वातावरण त्यांनी बदलवलेलं आहे, मानलं पाहिजे उद्धवजींना. सारे इतकी संकटं एकसाथ येऊन प्रकृतीची साथ सुरुवातीला मिळत नसतानाही ज्या हिमतीनं त्यांनी या ठिकाणी पुन्हा उभं राहण्याचा प्रयत्न केला, आज जेवढे काम ते करतात शरद पवारांच्या सोबतीनंच आणि स्वतंत्ररित्या ते बघितले तर निश्चितपणानं या दोन्हीलाही सलाम केला पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि राजकीय सामाजिक क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांनी या दोन्ही मंडळींचा आदर्शही घेतला पाहिजे की या ठिकाणी कितीही संकटं आली तरी धैर्यानं त्याला सामोरं गेलं पाहिजे आणि आपल्या भूमिकेवर आपल्या विचारावर ठाम राहत परिस्थितीला बदलण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला पाहिजे, जे यशस्वीपणानं करतायत. आपल्यासारखी माध्यमच राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, शिवसेना फुटली, अशोक चव्हाण या ठिकाणी काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले, राज ठाकरेंनी भाजपला पाठिंबा दिला, अनेक ठिकाणी जाऊन जसं अभिजित पाटलांसारखे स्थानिक स्तरावरले पुढारी आहेत त्यांना दौऱ्याच्या दरम्यान सामील केलं जातं आहे. कारणं अनेक असतील, प्रत्येकाची वेगवेगळे असतील, पण यानंतरही महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला 24 ते 26 जागा मिळतील असा तुमचा माध्यमांच्या प्रतिनिधींचा अंदाज आहे. याचाच अर्थ जो प्रतिसाद पवारसाहेबांना किंवा उद्धवजींना मिळतोय, महाविकास आघाडीला मिळतोय, तो निश्चितपणानं भरभक्कम आहे. पनवेल उरणमध्ये फिरताना आम्हाला निश्चितपणानं ते अनुभवायला येतोय आणि एक चांगला निकाल आम्ही देऊ शकू असा विश्वास मला व्यक्त करावा असं वाटतंय.
बरं, आता म्हणजे आपल्याला ज्या ठिकाणी जायचं ते ठिकाण देखील जवळ आलेले आहे. जाता जाता आहे ना, एक महाविकास आघाडीचा पनवेल विधानसभा परिषदा म्हणजे पनवेल विधानसभा मतदारसंघातील प्रमुख घटक म्हणून आणि त्याचे तुम्ही प्रतिनिधी म्हणून प्रमुख प्रतिनिधी म्हणून काय आवाहन कराल सगळ्यांना?
मी या ठिकाणी महाविकास आघाडीतील आमचे सहकारी पक्ष जे आहेत, शेतकरी कामगार पक्ष असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आम आदमी पार्टी असेल, समाजवादी पक्ष असेल, रिपब्लिकन चळवळीतले जे सहकारी आमच्यासोबत अतिशय तडफेनं काम करतात ते असतील, सामाजिक चळवळीमधल्या उल्का महाजनसारख्या कार्यकर्त्या असतील, त्यांचे सहकारी असतील, या साऱ्यांनाच एक आवाहन करेन की गेल्या 1.5 महिन्याच्या कालखंडामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण मावळ लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं वातावरण तयार केलेलं आहे. जनतेचा अतिशय उत्स्फूर्त असा पाठिंबा आपल्याला या प्रचार मोहिमांच्या दरम्यान मिळतोय. तर आपण 13 तारखेच्या 6:30 वाजेपर्यंत या जिगरीनं, या जिद्दीनं काम करा आणि या ठिकाणी जी राजकीय कुसंस्कृती वास करते नांदते त्यांना त्यांची जागा दाखवण्याच्या दृष्टीनं एक नवा इतिहास या ठिकाणी घडवा आणि मावळच्या ह्या कोकणातल्या 3 मतदारसंघातून महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील, ज्यांची निशाणी मशाल आहे, त्यांना प्रचंड मताधिक्य मिळवून द्या अशी विनंती, अशा पद्धतीचं आवाहन मी साऱ्या कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीसोबतच आमच्याबरोबर काम करणाऱ्या साऱ्या हितचिंतकांना आणि साऱ्या राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांना करतो आणि निश्चितपणानं तसा निकाल या ठिकाणी येईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
तर आपल्यासोबत होते माजी आमदार बाळाराम पाटील साहेब. विविध मुद्द्यांवर आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांची चर्चा ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया देखील अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचा सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा.
धन्यवाद.
धन्यवाद.